सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी S PRIME NEWSला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मागील 4 दिवसापूर्वी राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे पंढरपूरमध्ये महापूर आला होता. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार हे पूरग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी पंढरपूरला आले होते. त्यावेळी राष्ट्रवादीचे नेते सुभाष भोसले यांनी SARGUM CHOWK येथील रेल्वे पुलाखाली वारंवार साठणाऱ्या पाण्यामुळे नागरिकांचे हाल होत असल्याचे निवेदन अजितदादांना दिले होते. यावर अजितदादा पवार यांनी या निवेदनाची तात्काळ दखल घेत संबंधित अधिकाऱ्यांना या भागात उड्डाणपूल बांधण्यासाठी सर्वे करण्याच्या सूचना दिल्या होत्या. आज आमदार भारत भालके हे स्वतः अधिकाऱ्यांना घेऊन SARGUM CHOWK येथील रेल्वे पुलाच्या पाहणीसाठी आले होते. त्यामुळे लवकरच या SARGUM CHOWK परिसरामध्ये उड्डाणपुलाचे काम सुरू होऊन या परिसरातील नागरिकांची मोठी गैरसोय दूर होणार आहे.
पायऱ्या रुंदी असाव्या का नाही अशा ह्याला लांबी असावी, रुंदी असावी. रुंदी असलं ना कमी असली तरी चालते, म्हातारे वयस्कर माणसांना ती चालतात. ब्रिज जर केला आपण तर त्याचा काही संबंध नाही. तो ब्रिज करायचा आणि ह्याचं पाणी केवढं कसं करतात तेवढं बघितलं की विषय संपला. तुम्हाला लोकांना परत
किचन किंग व्हायचं तर अन्नपूर्णा बाजारला जायचं. निवड किराणा मालाचं विश्वासाचं नाव अन्नपूर्णा बाजार. आमच्याकडे संपूर्ण किराणा मालासोबतच विविध प्रकारचे कॉस्मेटिक, ब्रँडेड परफ्यूम, साबण, तेल, फूड पॅकिंग, घरातील सर्व फायबरच्या वस्तू, तसेच स्वच्छतेसाठी लागणारे सुगंधित केमिकल, आकर्षक आकाशकंदील, झाडांच्या कुंड्या अशा सर्व वस्तू एकाच छताखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच अन्नपूर्णा बाजार. आमचा पत्ता अन्नपूर्णा बाजार, अन्नपूर्णा नगर, टाकळी रोड, पंढरपूर.